मित्र हो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण एक लाईव्ह दाखवलं आहे 10-12 मिनिटाचं. त्यानंतर आता आपण एक 10 मिनिटाचं आणखी एक शूट करणार असून यामध्ये सर्व आडत्यांचं मी लिलावाचं शूटिंग घेत आहे. खरं तर आज मार्केटमध्ये 340 गाड्यांची आवक आहे, मात्र माल कमी असून देखील आज या ठिकाणी भाव मात्र 5,500पर्यंत ते एखादं वक्कल 6,500पर्यंत गेला आहे. अन्यथा सरासरी 3.5, 4, 4,500पर्यंत सरासरी माल विकला जात आहे. चिंगळी माल हा 1,000पासून ते 3,000पर्यंत विकला जात आहे. तर मोठा एक नंबर माल हा 5,000पासून ते 6,000पर्यंत विकला जात आहे. तर सर्वसाधारण माल हा 3.5 ते 4,500च्या दरम्यान विकला जात आहे. तर आपण आता पाहूया लिलाव.
33.5, 33.5, 33.5, 33.5, 33.5, 6 रुपये कपूर. 5000 रुपये, 5000 रुपये, GSY.
हाँ बोलो, 3000 रुपये खाली, 3100 रुपये, 31, 32, 3300 रुपये, 3350 रुपये, 34, 34.5, 34.5, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, बिलाल से.
24, 25,
26, 3000, 3050, 31, 31.5, 32, 32.5, 33, 33, 34, 34.5, 32, 32.5, 32.5, 32.5, 3600, 36, 36, 36, 36, 36, 36, 36, 41, 41.5, 41.5, 42, बोला, या लोग, 43, 44, 45, 46, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये, 46, 47, 47, 47, 47, 47.5, 47.5, 48, 48, 48, 48, 48, 48.5, 48.5, 48.5, 48.5, 4850, 4850, 51, 50, 51, 50, 51, 50, 51, 50, 5100 रुपये, 51 का नहीं छेड़ा, 5150 रुपये, 5150 रुपये, 51
रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 650 रुपये.
1000, 12, 13, 13, 14, 1, 14, 14, 15, 15, 15, 15.5, 16, 16.25, 17.5, 17.5, 17.5, 1750 रुपये, 1750. 18, 18.5, 19, 2000, 50, 21, 21, 21, 21.5, 22, 22 रुपये, 22 रुपये, 22.5, 23, 23 रुपये, 23 ना, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 26.5, 26.5, 36.5, 37.5, 38, 38, 39, 40, 4050, 41, 42, 43, 42, 43, 43, 43, 43, 43, 45, 46, 47, 48, 49, 50, 150, 150, 150, 150, 150, 4900 रुपये, 4900 روپے، بروبر 5 روپے۔
4200 روپے، 4200 روپے، 42، 42، 42، 42۔
2021 روپے، 21، 22، 22، 23، 24، 24، 24، 24، 2400 روپے، 2400 روپے۔
52, 53, 53, 53, 53, 53, 54, 54, 54, 54, 54.5, 54.5, 55, 31, 32, 33, 34, 34.5, 35, 35.5, 36, 36, 36, 37.5, 37.5, 57, 57, 57, 43.5, 43.5, 43.5, 43.5, 6000 रुपये, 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 6000 रुपये. 1400 रुपये, 1400, 1400 रुपये करें. 2000, 2000, 2000 रुपये, 6 रुपये, 2000, 2000, 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 31, 31, 3100 रुपये, 3200 रुपये, 32, 32, 3200 रुपये, 3200 रुपये, 32.5.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय, कसा गेला कांदा?
कांदा 6100 ना.
6100.
हा.
बर, आपलं नाव काय?
विश्वनाथ भीमराव बोकडे.
मुक्काम पोस्ट?
बोरामणे.
तालुका?
सोलापूर.
म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलंच आहे.
हा.
बरं, हे जो कांदा आहे हा कुठल्या जातीचा आहे?
गरवा.
गरवा.
हा.
बर, हा म्हणजे पावसाळी नवीन कांदा आहे?
नाही, नाही, जुनंच आहे पहिल्यापासून.
नाही, म्हणजे पावसाळ्यामध्येच लावला की जून जुलैमध्ये?
हा.
बरं, याला एकरी ॲव्हरेज काय आहे?
ॲव्हरेज एकरीला 150 पाकिट, 175 पाकिट निघतंय.
म्हणजे लाल कांद्यापेक्षा ह्याला कमी निघते का जास्ती?
नाही, कमी निघतंय.
हा, मग तुम्ही हा गरवा कांदाच का लावला?
नाही, आम्ही वर्षाला हेच लावतो. आता 4-5 वर्ष झालं हे याला रेट.
नाही, ॲव्हरेज कमी येते तरी पण तुम्ही लावताय.
नाही, नाही, आम्हाला हेच आवडतं, हेच लावतो.
कशामुळे? दर जास्त आहे का याला?
हा, रेट जास्त आहे ना.
हा, याला रेट जास्त आहे.
हा, ते 2000 गेलं तरी 3000 रुपये जात आहे.
हा.
4 ते 4000 गेलं की 5-6 हजार रुपये जात आहे.
बरं, मला सांगा, या कांद्यावर प्रामुख्यानं कुठले कुठले रोग पडतात?
ते करपा पडतंय, दवणे पडतंय.
हा.
हा.
मग त्यासाठी काय करता तुम्ही?
औषधं घेतो, फवारणी.
फवारणी घेता?
हा.
बरं, तुम्ही ह्या कांद्याची लागण केली का पेरणी केली?
नाही, लावण करतो, रोप टाकून लावण करतो.
हा, मग पहिल्यांदा खुरपलं का तणनाशक फवारलं?
पहिलं तणनाशक, नंतर ना खुरपलं.
एक तणनाशक फवारलं आणि खुरपण किती वेळा केलं?
एकदा.
एकदा खुरपण. मग सर्वसाधारण किती दिवसामध्ये कांदा काढणीला आला?
हे फक्त 65 दिवसामध्ये कांदा काढलेला आहे ह्या वर्षी.
हा.
आणि प्रत्येक वर्षी 3 महिन्याला काढतो.
हा, गेल्या वर्षी किती कांदा केला होता हा गरवा?
हा?
गेल्या वर्षी किती एकर होता?
2 एकर होता, 350 पाकिट माल निघाला.
गेल्या वर्षी?
हा.
किती पैसे झाले गेल्या वर्षी मग?
गेल्या वर्षी बघा की 3 लाख रुपये, रेट कमी होता, 3 लाख रुपये झाले.
या वर्षी?
या वर्षी 4 लाख रुपये झाले.
4 लाख रुपये.
हा.
बर, मला सांगा, आज किती पाकिट आणली होती?
आज 50 पाकिट.
50 पाकिट.
50 पाकिट सगळं 6100 गेलं?
हा, 50 पॅकेट 6100 गेलं.
बरं, यावर्षी खर्च किती झालाय?
यावर्षी 1.5 लाख रुपये खर्च झालाय.
आणि उत्पन्न?
उत्पन्न 4 लाख.
4 लाख म्हणजे 61, सॉरी, 50 पाकिटमध्ये 6100 4 लाख रुपये झाले.
हा.
त्याची पट्टी 4 लाख होती का?
नाही नाही नाही.
हा.
हे ह्या पट्टीचं तर आपण कुठं बेरीज केलं, एकूण कांद्या सांगालो.
एकूण कांद्याचं तुमचं म्हणजे सर्वसाधारण सगळ्या कांद्याचं
180 पाकिटला म्हणजे एक नंबर आला, दोन नंबर आला, सगळ्याच सरासरी 4 लाख रुपयेपर्यंत झाले.
हा, 4 लाखपर्यंत अजून आहे का कांदा का?
झाले. नाही नाही, संपला.
संपला. म्हणजे आजपर्यंत तुमच्या या संपूर्ण 180 पाकिटाची बेरीज आजच्या सहित 4 लाख रुपये झाले.
हा.
तर मित्र हो, हे होते सोलापूर मार्केटमध्ये आलेले शेतकरी. बरं, सोलापूर मार्केटबद्दल काय वाटतंय?
एक नंबर मार्केट आहे.
बरं, यापूर्वी तुम्ही दुसरं कुठं माल विकलाय का?
नाही ना, हा, विकलंय की हैदराबादला विकलंय, बेंगलोरला विकलंय, मगर सोलापूर सारखं नाही मार्केट कुठं.
हा, काय म्हणजे तिकडल्या मार्केट आणि ह्या मार्केटमध्ये काय फरक वाटतंय?
जमीन आसमान फरक आहे, म्हणजे आमने सामने लिलाव होता ना इथं.
म्हणजे इथं खुला निलाव होतंय?
हा, खुला निलाव होता.
मग तिकडं कसं होतंय?
झाकून अंगे म्हणजे शर्टाखाली हात घालून होत असतो.
हा, मग त्यामुळे ते संशयास्पद वाटतंय.
हा.
मग सोलापूरचं निलाव पद्धत ही सगळ्यात
सोलापूर सारखं महाराष्ट्रात कुठंच मार्केट नाही.
हा हा, त्यामुळे सोलापूरच्या मार्केटला थोडा दर जरी कमी असला तरी उघड निलाव असल्यामुळं.
उघड निलाव आणि शेतकऱ्याला विचारतात माल देऊ का नको.
हा हा हा, तिकडे बाहेर गावाला विचारत नाहीत.
हा, नाही.
तर मित्र हो, हे होते सोलापूर मार्केट कमिटीमध्ये शेतकरी जे गरवा कांदा घेऊन आले होते आणि त्यांचा माल आज 6100 रुपयानं गेला असून 2 एकरामध्ये 1.5 लाख खर्च झाला आहे आणि 4 लाखाचं यावर्षी उत्पन्न मिळालं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तुम्ही आज 6100नं तुमचा माल गेला, त्याबद्दल मी तुमचं 89 मराठीच्या प्रेक्षकाकडून व माझ्याकडून तुमचं अभिनंदन करतो. यापुढं असंच तुमच्या कष्टाला यश मिळो हीच मी प्रार्थना करतो. नमस्कार.